नमस्कार, आखाडा विधानसभेचा कौल जनतेचा या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील गावांच्या फेरफटक्यामध्ये आज आपण कळंब तालुक्यातील पाथर्डी या गावामध्ये आलेलो आहोत. पाथर्डी गावाची जर ओळख सांगायचं झालं तर महायुतीचे जे उमेदवार आहेत अजितदादा पिंगळे यांचं हे गाव आहे आणि या गावामध्ये एकंदरीतच मतदारांचा कौल कसा असणार आहे, खरंच अजित पिंगळे यांनाही एकतर्फी गाव चालणार की कैलासदादांना देखील या ठिकाणी मतदान पडणार आणि सर्वाधिक पसंती कोणाला मिळणार हे देखील पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळे आता आपण मतदारांशी चर्चा करूया. काय परिस्थिती कशी आहे, कोणाला कौल देईल?
दोघा बी राहतील, दोघं बी राहतील ना.
दोघं बी राहतील. बरं, आता उमेदवार तर तुमच्या गावचे आहेत एक, त्यांना कसं पसंती सर्वाधिक राहील?
हो. का शासनाच्या हिशोबानं कोणताच हिशोब नाही ना बरोबर.
बरं, मग मला एक सांगा,
दुधाचं जे समजा अनुदान 5 रुपये देतो म्हणली होती, दिलं का कुणाला? किती दिवस झाला, 6 महिने झाले ना हे जे चालू आहे त्याला. किंवा दुधाचं अनुदान 5 रुपयाने देऊ म्हणले, 1 रुपया कुणालाच नाही अजून. मग काय ह्या शासनाचं खरं कोणतं? सोयाबीनच्या भावाचं तसलंच सगळं तसंच.
बरं ठीक आहे. आता महायुतीचं सरकार जे होतं भाजप प्रणित, ते शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या पिकाला भाव देत नाही आहे, दुधाचं तुम्ही म्हणताय तो प्रश्न आहे किंवा इतर प्रश्न आहेत.
हो. हो.
मग मला एक सांगा की महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर तुम्हाला वाटतं की हे प्रश्न मार्गी लागतील? आणि त्याच्या अगोदर त्यांचं सरकार होतील.
लागतील लागतील ना, काय नाही. नाही, त्या टायमाला कर्जमाफी केली ना त्यानं.
मग देवेंद्र फडणवीसांच्या काळात पण कर्जमाफी झाली झाली होती ना?
नव्हती झाली. नाही नाही, 20% बी झाली नाही त्या टायमाला, 20% बी झाली नाही कर्जमाफी. मीच माझंच झालं नाही. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हाच झालं.
बरं, मला एक सांगा की महायुतीचं सरकार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार, दोन्ही सरकारमध्ये सर्वाधिक फायदा आणि सर्वाधिक शेतकऱ्यांच्या लाभाच्या योजना हे कुणाच्या काळात लागू झाल्या किंवा कुणाच्या काळात मिळाल्या काय?
नाही नाही, त्यांना म्हणजे टाईम बी तेवढा नव्हता ना काहीच. समजा उद्धव साहेबाला टाईमच नव्हता ना.
मग ह्या
भाजपचंच सरकार म्हणजे हे केलं.
मग पसंती कोणाला, महाविकास आघाडी सरकारला असेल की महायुती सरकारला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीला. येत आहे तुम्ही? या इकडं बोला, पुन्हा पुन्हा जावा तिकडं. पाहुणे रावळे आम्ही तुमच्या गावात आलो आणि तुम्ही तिकडं हे केलं म्हणल्यावर काय अवघड आहे.
बोला.
काय वातावरण गावचं, राजकीय वातावरण कुणाला चांगलं आहे, कुठल्या दादाला चांगलं आहे?
चांगले वातावरण. धनुष्यबाणाला.
धनुष्यबाणाला. का बरं धनुष्यबाणाला का वातावरण चांगलं?
हां, धनुष्यबाणाला त्यांनी नाही, उमेदवार गावची नाही, कामच केली तशी.
का उमेदवार गावचे आहेत म्हणून? हां, काय एखादं काम सांगता का?
लाडकी बहीण योजना राबविली, पुन्हा बरीच कामं केली, गावातले रस्ते हे केलं.
आता यायचा रस्ता तर थोडा खराबच होता,
म्हणजे हे बजेट पडले पण काम बाकी.
काम बाकी आहे.
हां
पण महायुती सरकार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार, आता दोन्ही सरकार तुम्ही बघितलेले होते.
हां, हो,
शेतकऱ्यांच्या विरोधी असलेलं सरकार हे भाजप सरकार म्हणलं जाते.
हां
म्हणजे विरोधकांकडून तसाच प्रचार केला जातो, शेतकरी म्हणतो की भाव नाही, कुठं नाही.
हां.
मग तुम्हाला काय वाटतं की महायुतीचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे
नाही नाही, तसं नाही वाटत.
का? बरं वाटत नाही म्हणजे?
चांगलं सरकार आहे महायुतीचं.
बरं, मला एक सांगा की कुठल्या सरकारच्या काळामध्ये तुम्हाला सर्वाधिक शेतकऱ्यांसाठी काही लाभाच्या योजना म्हणा किंवा इतर कुठला लाभ मिळाला?
बरेच लाभ भेटलेत ना.
कुठल्या सरकारच्या काळात मिळाली? महाविकास आघाडी का महायुती?
महायुती.
महायुतीच्या. मग ह्या वेळेचा कौल महायुतीला असणार आहे?
हो.
बाकी गावाचं वातावरण काय म्हणतंय?
काय माहीत नाही बाकी गावचं.
बाकी माहीत नाही. बाबा बाणाला चांगलं आहे.
आमचे ते बाणाला चांगले. हां.
बरं, तुम्ही बोलता बाबा?
नाही, मला बोला येत नाही.
बोला येत नाही?
नाही, येडा मी निका ते कसल्या गोष्टी.
<laughs> येड नाही, तुम्ही शहाणा आहोत.
नाही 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 नाही.
आधी बोलतो की ह्या बाबांना, ह्यांना तर बोलू दे की आता.
काय म्हणून पिढ्या रे मग आमच्या मागे बिनकामाची दोन पार्टी गावानं आम्ही काय बोलावं मध्ये?
हा पिढा झाली काय कुणाला तरी.
हा मग काय तर नाही, ऐक ना, दोन पार्टी गाव, दोन पुढारी, दोन दोन कटर असतात.
हा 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 काय नाही, सरकारवर बोलू आपण, काहीच बोलायचं नाही.
आम्ही कोणाचं नाव घ्यावं? काय नाही बोलायचं आम्हाला, इशारायचं नाही काय तुम्ही?
बर,
हा उगा आमचं मतदान ओपन कशाला करता अगोदर?
हो तसं बी आहे.
हा
तुमचं तुम्हाला बोलायचं का ना?
बोलायचं.
हा, मग ह्यांना बोलू, ह्यांचं घेऊ का?
बोला की, बोला त्यांना बोला.
हा. काय बरं गावचं वातावरण
अजित पिंगळे.
का बरं? गावचे उमेदवार आहेत म्हणून का?
आमच्या गावचे उमेदवार आहेत म्हणून, दुसरं काही नाही.
का गावचे उमेदवार आहेत म्हणून.
हो हो.
बरं, सरकारकडे कसं बघता? राज्य सरकार महाविकास आघाडीचं बी होतं उद्धव ठाकरे यांच्या काळात आणि महायुतीचं सरकार आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात.
चांगलं आहे की सरकार एकनाथ शिंदेचं.
चांगलं आहे.
हो.
शेतकऱ्याला शेतीमालाला भाव नाही ते.
शेतीमालाला भाव नाही, देतील आज ना उद्या कुणीतरी त्यांच्याकडे दिलं तर ती तरी लगेच देणार आहेत का?
मग यांच्याकडून अपेक्षा आहे.
म्हणून चांगलं आहे, अपेक्षा आहे.
कोण चाललंय? काय नाही,
काय नाही बसलो.
बसला. काय बरं गावातली राजकीय चर्चा काय?
काय नाही हो.
गावचा उमेदवार आहे तुमच्या, मग काय कुणाला कौल आहे यावेळेस?
हो
कुठल्या दादाला आहे?
गावातलं गावातल्यालाच राहणार.
हा गावातलं गावाला राहणार. बरं, सरकार, बरं बाकी सरकारबद्दल कसा विचार करताय बरं?
बाहेरचं काय माहित नाही.
महायुतीचं सरकार चांगलं आहे का महाविकास आघाडीचं?
आघाडीचं.
आघाडीचं चांगलं आहे. का बरं चांगलं वाटतंय म्हणजे नेमकं?
आमच्या शेताला भाव नाही, मालाला
मग तुम्हाला वाटतंय का बाबा की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर शेतीमालाला भाव मिळू शकतो?
देते. त्याचा अगोदर अनुभव आला की ह्याच्या अगोदर एवढं भाव कधीच पडले नाहीत.
मग भावाच्या मुद्द्यामुळं.
भाव वाढावेत का कसे वाढावेत? शेत खताचे वाढलेत, औषधाचे वाढलेत, मजुराचे वाढलेत, सगळे वाढलेत आणि हेच कसे नाहीत वाढले?
तुम्हाला काय वाटतं बाबा,
काय काय वाटत?
कुणाला कौल इथं गावचा? काय चर्चा कुणाला?
गावच्या उमेदवाराला.
गावच्या उमेदवाराला राहील. बरं, महाविकास आघाडीचं सरकार चांगलं आहे का महायुतीचं चांगलं आहे?
महाविकासाचं आता त्यांचं काय.
<laughs> त्यांचं तुमचं मत एकच आहे. बरं, तुम्ही बोलता का?
जगाला कळत नाही काय त्याला काय.
बोलायचेच नाही तुम्हाला. बोलायचं नाही.
कसं आहे गावचं वातावरण, राजकीय वातावरण?
राजकीय चांगलं आहे ना.
कुणाला चांगलं, कुठल्या दादाला चांगलं आहे?
जनता सुज्ञ, जनता ठरवीत असते. दोन्ही उमेदवाराचं काम बघत असते. आत्ताचे स्टँडिंग आमदार आहेत, त्यांचंही काम जनता बघत असते आणि जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचंही माहीत असते कार्यकर्ते काय काय नाही, त्याप्रमाणे जनता ठरवत असते. जनता सुज्ञ.
मग कौल असा कोणाला जाईल?
इथून मागच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या उमेदवार बघून झालेल्या आहेत की आपला स्थानिक उमेदवार कुठला चांगला राहील, त्याप्रमाणे प्रतिक्रिया लोक देत असतात. परंतु या 5 वर्षात राज्याच्या पातळीवर काय घडामोडी घडत आहेत त्यानुसार जनता कौल देण्याचं जनतेनं ठरवलेलं आहे. जे फोडाफोडीचं राजकारण झालं आहे, जे UP बिहारसारखं वातावरण आपल्या राज्यात आणायचा जे प्रयत्न झालेला आहे सत्ताधाऱ्यांकडनं, त्या अनुसरून लोक ठरवतील कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाचा पराभव करायचा.
बाबा बाबा बोलतो का?
नाही, मला काय कळत त्यातलं.
काय कळत नाही सरकारबद्दल तरी. शेतकरी आहे का? शेती तर असेल की?
हाय, रिटायर शेतकरी.
रिटायर शेतकरी. बरं. तुम्ही बोलला होता की मागच्या वेळेस? हा, आता जमत नाही. काय आहे गावचं वातावरण?
वातावरण चांगलं आहे, गडूळ आहे, सगळंच चांगलं आहे, मिक्स आहे.
मिक्स आहे.
आरक्षण दिलं नाही, सोयाबीनला भाव नाही.
सरकार विरोधी वातावरण आहे.
वातावरण तर सरकार विरोधीच राहणार आहे महाराष्ट्रात.
बरं. उमेदवाराबद्दल काय विचार करता इथल्या?
उमेदवार आता एक गावाला आहे, एक पाहुणा आहे, बघू विचार करू, काय काम केले तर वहीवर लिहून काढू, आरक्षणाबद्दल कोण काय केलंय कोणी काय केलंय ते बघून करू विचार करू मतदान.
बरं. तुमचं काय मत?
जरांगे पाटील फॅक्टर पूर्ण.
पूर्ण जरांगे पाटील फॅक्टर. मग तुमचं काय मत आहे हो? सांगा.
आमचं काय कैलास दादा.
का बरं कायला दादा का?
हाय, चांगला माणूस आहे.
पण काय एखादं काम सांगा.
नाही, गाव भरपूर गावात आमच्यासारख्या शेवटच्या गावात सुद्धा रस्त्याची कामं.
रस्ता यायचा चांगला नव्हता किंवा
DPचं ते नाही, गावातले अंतर्गत रस्ते झालेत ना.
अंतर्गत रस्ते. बरं.
हां.
ते राणा उद्घाटन केलंय, 5 वर्ष झालं तर.
ह्या रस्त्याचं गावातल्या मग कुठपर्यंत आलंय काम का काहीच नाही?
का आता ते तिकडं तुळजापूरला गुतले, तिकडं कसं होतंय काय की इथंच काय आली ते रस्ता करा जेव्हा येतील तेव्हा बघू, मग निवडून आले तर मागणी करू, पालकमंत्री झाले तर तेवढा रस्ता करा म्हणून पूर्ण.
<laughs> करा म्हणून. बरं, मला सांगा दुसरं काय वातावरण आहे गावातलं, म्हणजे एकंदरीत चर्चा काय आहे?
वातावरण काय आहे ऊसाचं, ऊस आडवाडवी.
काय झालं उसा आडवाडवीचं?
हे काय माझाच ऊस अडविला होता उमेदवारांना.
बरं. मग स्थानिक उमेदवाराला
आता त्यांचा बी सध्या <clears throat> म्हणजे कारखाना काय नाही त्यांच्याकडे बी, कैलासदादाकडे आहे कारखाना चोराखळी, तिथं होईल.
बर बर. तुम्ही बोलता बोला, काय बरं कौल काय आहे गावचा?
कौल गावचा कैलास दादा.
का बरं कैलास दादाला का द्यायचं?
सर्वसामान्य माणसाची फोनवर संपर्क आणि चांगलं काम आहे त्यांचं. सर्वसामान्याला ते राजकारण कधीच करीत नाहीत, बघत नाहीत की हे आपल्या पक्षाचा आहे का विरोधी आहे. कुणीही फोन केला तरी प्रतिसाद चांगला आहे त्यांचा.
बरं, दुसरं एखादं काय काम वगैरे काय कामाच्या?
काम 60 डेप्या मंजूर केल्या त्यांनी. रस्त्याला एक गावला 7 लाख रुपये निधी दिलेला आहे.
बरं, मग वातावरण राहील कैलास दादांना?
हो, कैलास दादा.
कामं दुसरी केली ती पण करू दिली नाहीत गावात.
हां, तुम्ही बोला. हां,
मला काय बोलले की
अहो बोला बोला, काय वातावरण गावचं एकंदरीत?
काय नाही वातावरण, महाविकास आघाडी.
का बरं महाविकास आघाडीला का?
झालं सरकार सगळं दूषित आहे, ही शेतीमालाला भाव नाहीत.
मग महाविकास आघाडी चालत तरी होईल का शेतीमाला भाव वगैरे देतील?
होईल की. त्यांनी योजना लागू केल्या की लय मोठ्या. नोकरला नोकर देऊ म्हणले, सुशिक्षित बेकारला 4000 रुपये देऊ म्हणले, ते लेडीजला लाडक्या बहिणीला 3000 रुपये महिना देऊ म्हणले. पुन्हा अजून <clears throat> बरंचसं त्यांचं काही बी कर्जमाफी 3 लाख रुपये हे त्यांचं हे आहे पंचसूत्री कार्यक्रम आहे. काँग्रेस, शरद पवार, <clears throat> Uddhav Thackeray.
मग महाविकास आघाडीला कौल राहील गावचा?
गावचा राहील म्हणून म्हणत नाही मी, पण महाविकास आघाडीचं सरकार यायला पाहिजे.
यायला पाहिजे. तुम्ही बोला. असं तर हां नाही, बोला की तुम्ही.
बोला की नाही.
कौल काय आहे गावचा, काय म्हणते वातावरण?
गावचा कौलचं काय सांगा, संमिश्र असतंय.
संमिश्र असते. तुमचा कौल कुणीकडे?
भाजपला आघाडीलाच करावं लागेल मतदान. आणि काय
भाजपला का आघाडीला?
आघाडीला भाव वाढवलेत ह्याचे, काय शेतकऱ्याची माती झाली.
मग दुसरं कुठलं सरकार आहे बरं शेतकऱ्याला चांगलं हे करून भाव देईन? महाविकास आघाडीचं देईल काय?
पवार साहेबांनी केली की आपलं ही कर्जमाफी
पवार साहेबांनी केली ती
मागच्या
एकदम पाठीमागच्या काळात. मग देवेंद्र फडणवीसांनी केली, त्यानंतर उद्धव ठाकरेंनी केली, दोघांनी बी केली ती.
अनुदान काय, अनुदान किती वाटलं त्यांनी?
हां?
किती सरसकट वाटलं का?
अनुदान तर चालूच आहे की आता भारतीय जनता पक्ष तर म्हणतंय की आम्ही विमा देणार सरकार आहेत, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा केला, आता नवीन शेतकऱ्याला सौर पंप येत, इतर योजना आहेत.
शेतकऱ्याविषयी धोरण आघाडीचं अजिबात हेच आहे, खालच्या थराचं आहे.
कैलास दादा.
का बरं कैलास दादा का?
गोरगरिबाचे काम करतात. ऊस आडवाडी होती आमच्या गावामध्ये. माझा गेल्या वर्षी 3 वर्ष सलग ह्या शंभू महादेवला ऊस आडवीला ह्या गावच्या आजच्या उमेदवारानं.
मग वाटतंय की गावामधून महाविकास आघाडीला म्हणजेच कैलास पाटलांना सर्वाधिक मताधिक्य राहील?
हो, 100% 100% कैलास दादा निवडून येणार.
निवडून येणार. पण गावचा कौल कोणाला राहील?
गावचा कौल आता उमेदवार असल्यामुळे थोडंफार तिकडे राहणारच, आमचं बी भरपूर राहणार योगदान.
बरं.
काय बरं गावचा कौल काय आहे, कुणाला राहील?
अजितदादा पिंगळे.
का बरं?
कामं केले शिंदे साहेबांनी, मग त्यांना निवडून द्यावं लागेल का नाही?
का गावचा उमेदवार आहे म्हणून कौल असणार आहे?
मग गावचा उमेदवार पण झाला आणि शिंदे साहेबांनी कामाला भरपूर केले.
तुमचा कुणाकडे आहे कौल?
आता जरांगे पाटलानं माघार घेतल्यामुळं आमचा कौल गावातल्या माणसालाच प्राधान्य.
बरं, का बरं गावातल्या माणसाला?
गावातल्या माणसाला प्राधान्य बाबा शिंदे साहेबांनी, शिंदे साहेबाचा उमेदवार आहे म्हणून का बीजेपीचा म्हणून नाही, शिंदे साहेबाचा उमेदवार आहे म्हणून गावातल्या माणसाला प्राधान्य. शिंदे साहेबांना 50 लाख कुणबी नोंदी दिल्यात आपल्याला, त्यासाठी आपण थोडं तरी हे केलं. शरद पवारांनी मागच्या वेळेस काय केलंय, आपल्याला 50 वर्षापासून दूर आरक्षणाचं हे ठेवलंय, दूर ठेवलंय, मग कशामुळे त्यांना हे करायचं आपण?
मग तसं भारतीय जनता पक्षाने बी एकदा दिलं तर देवेंद्र फडणवीसांच्या काळात.
मग आपण त्यांचा कार्यक्रम करू की इथं शिवसेनेचा उमेदवार शिंदे साहेबाचा म्हणून आपण शिंदे साहेबाच्या उमेदवाराला प्रधान देऊ.
बरं, काय बरं गावचं वातावरण एकंदरीत?
एकंदरीत अजितदादा.
अजितदादाला का बरं अजितदादाला का द्यायचं?
कारण ते आपले कामं केलेले आहेत लय म्हणजे, हो भरपूर कामं केलीत गावातले, सुधारणा चांगली.
काय गावचा कौल कोणालाच आहे ह्यावेळेस?
अजित पिंगळे.
का बरं अजित पिंगळे यांना का द्यायचं निवडून?
अजित पिंगळे हा हाडामासचा शिवसैनिक आहे जुना आणि बरीचशी कामं केली.
आता त्यांनी पक्ष तर बदलले, आधी भाजपकडे गेले होते, नंतर शिवसेनेत अजून
ठीक आहे, त्यांनी शिंदे गटाचं त्यांना तिकीट फायनल झाल्यापासून सगळा वोट आमच्या गावाचा किंवा इतर परिसरातला पूर्ण त्यांच्याकडे, म्हणून आम्ही तुम्हाला मतदान करणार. पहिला जी एक मिनिट पहिला जे आमदार होता 5 वर्ष ती पातळीच झालं नाही, तिनं तोंडच दाखवलं नाही नुसतं, म्हणून आम्ही अजित पिंगळेला मतदान करणार आहे.
बोला बोला. बरं, काय गावचे विषय कोणाला कौल?
अजितदादा पिंगळेलाच मतदान होणार, कारण की तो माणूस म्हणजे असा आहे, या कळंब तालुक्यामधील सर्व कोणची बी अडचणी असो, महत्त्वाची म्हणजे बारीक अडचण असो मोठी अडचण असो, तुम्ही अर्ध्या रातचाही फोन करा, कशाला बी ते माणूस धावून येतो आहे. दवाखाना असेल, कुणी काय घटना केलेली असेल, रस्तेच असेल, पण त्या माणसाची एक आहे, त्या माणसाच्या पाठीमागं भरपूर जनता आहे बारीक खेड्यागावातली. आणि आता पण मी जरा बाहेर भाडे करतो तो आपले गाडी भाडे, तर ह्यावेळेस बी थोडा कौल धाराशिव साईडला पण भरपूर आहे.
बरं, तर हा होता कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी या गावचा कौल. एकंदरीतच पाथर्डी या गावचे उमेदवार असल्याने यांचे या गावातील देखील कौल तेवढाच महत्त्वाचा होतो. मात्र या ठिकाणचा स्थानिक उमेदवार असल्यामुळे देखील अनेक मतदारांची गोची झालेली पाहायला मिळाली. ती स्पष्टपणे आपला मताधिक्य कोणाला असणार आहे, कौल गावचं कोणाला असणार आहे हे स्पष्ट होऊ शकले नाही. मात्र.